लग्नानंतर स्त्रीचं नाव आडनाव बदलल्या जाते, ना की तिची जात बदलल्या जाते. याचा पुरावा म्हणून मराठा घरात जन्माला आले. पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये लग्नानंतर स्त्रीचं नाव आडनाव बदलल्या जाते, ना की तिची जात बदलल्या जाते. याचा पुरावा म्हणून माझ्याकडे माझे शैक्षणिक डॉक्युमेंट्स, जे मी आजही शिक्षण घेते, ते सर्व आहे. शैक्षणिक डॉक्युमेंट्स जे लग्नानंतर स्त्रीचं नाव आडनाव बदलल्या जाते, ना की तिची जात बदलल्या जाते. याचा पुरावा म्हणून माझ्याकडे माझे शैक्षणिक डॉक्युमेंट्स, जे मी आजही शिक्षण घेते, ते सर्व आहे. अग्निपरीक्षा द्यायची असेल माझ्या मराठा बांधवांना, त्यातून न्याय मिळणार असेल तर मी पहिल्यापासून पहिल्या दिवसापासून सांगत आले की सतरा सप्टेंबरपर्यंत जर का आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर अठरा सप्टेंबरची पहाट मी पाहणार नाही आणि ही माझ्यासाठी, माझ्या जातीसाठीची मी केलेली लढाई असेल. मी मराठा घरात जन्माला आले. पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये लग्नानंतर स्त्रीचं नाव आडनाव बदलल्या जाते, ना की तिची जात बदलल्या जाते. याचा पुरावा म्हणून माझ्याकडे माझे शैक्षणिक डॉक्युमेंट्स, जे मी आजही शिक्षण घेते, ते सर्व आहे. शैक्षणिक डॉक्युमेंट्स जे लग्नानंतर स्त्रीचं नाव आडनाव बदलल्या जाते, ना की तिची जात बदलल्या जाते. याचा पुरावा म्हणून माझ्याकडे माझे शैक्षणिक डॉक्युमेंट्स, जे मी आजही शिक्षण घेते, ते सर्व आहे. आणि यापूर्वी मी माझ्या चळवळीमध्ये सक्रिय होते. मी माझ्या संघटनेच्या माध्यमातून प्रत्येक वेळेस शिवशाहू फुले आंबेडकरांचं कार्य मी अखंड करत आलेले आहे आणि हे कार्य मी शेवटच्या श्वासापर्यंत करत. मी एवढंच सांगू इच्छिते माझ्या समाज बांधवांना की मी एक मराठ्यांची, मराठवाड्याची लेक म्हणून मराठवाड्याला न्याय मिळवण्यासाठी इथं बसलेली आहे. तर तुम्हा सर्वांना सुद्धा एक कळकळीचं आव्हान करते की ज्यांना वाटतं की ह्या गोष्टी चुकीच्या पद्धतीने होत आहेत, तर माझा सर्वांना प्रश्न एकच आहे की कोणाला वाटतं की मराठवाड्यातील मराठा समाजाला आरक्षण भेटू नये, भेटलं तर ते कोणाच्या पोटात दुखतंय हे सुद्धा प्रत्येकाने स्पष्ट करणं गरजेचं आहे. आज पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ या ठिकाणी जर बघितलं तर तिकडच्या समाजामध्ये अगोदरपासून त्यांना कुणबी प्रमाणपत्र दिलं जातं. माझ्या मराठवाड्यापेक्षा तो भाग सुजलाम सुफलाम आहे. मग माझ्या मराठवाड्याला न्याय जर भेटत असेल तर कोणाला तो नकोय? जालना असेल, बीड असेल, धाराशिव.
तर मंडळी, या आहेत राजश्री आता आडनावांचाच प्रॉब्लेम आहे, त्यामुळे पुढचं नाव आम्ही घेणार नाहीत, कारण राजश्री यांनी स्वतः हे सांगितलंय की ज्या घरात आपण जन्माला आलो किंवा त्या घराचं नाव आपल्याला मिळालं किंवा कुणालाही मिळालं आणि त्यानंतर एखाद्या दुसऱ्या घरात विवाह करून गेल्यानंतर नाव बदलतं किंवा आडनाव बदलतं, पण जात बदलत नाही, असं त्यांनी आवर्जून या त्यांच्या आजच्या बाईटमध्ये सांगितलेलं आहे. विविध ठिकाणी राजश्री कोण आहेत, त्या मराठा आहेत की अमराठा आहेत, त्याविषयी खूप सारे विश्लेषणं सध्या सुरू आहेत. पाटील आहेत की राठोड आहेत की आणखी कोणी आहेत, असे वेगळे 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 तर्क वितर्क हे सगळे लावले जातात. परंतु या व्हिडिओच्या माध्यमातनं किंवा या बाईटच्या माध्यमातनं हेच लक्षात येतं की राजश्री पा- यांनी मुलीच्या लग्नानंतर तिचं नाव बदलतं, तिची जात बदलत नाही, हे मात्र अ, अधोरेखित करून सांगितलंय. त्यामुळे राठोड की पाटील या विषयावरती अ, इथेच पडदा आहे असं म्हणायला हरकत नाही. अ, राहिली गोष्ट आंदोलन करणं किंवा आंदोलन कोण करतंय ते बघणं, त्यापेक्षा आंदोलनाच्या मागण्या काय आहेत किंवा आंदोलन हे कशासाठी आहे हे देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. मराठवाडा जो या महाराष्ट्रामध्ये एक महत्त्वाचा भाग आहे आणि या मराठवाड्याच्या संदर्भाने ज्या मागण्या राजश्री यांनी मांडलेल्या आहेत त्या मागण्या देखील आपण अ, बघतो आहोत. आणि निश्चितच या संपूर्ण प्रकरणामध्ये आता राजश्री यांचा हा उपोषणाचा अकरावा दिवस आहे आणि मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या पर्यंत त्यांनी आता सरकारला हा अल्टिमेटम दिलेला आहे. मंडळी, या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ आवडला असेल शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.